जनतेच्या आग्रहास्तव मौलाना हकीम शमशीर आलम गुफरानी यांचा Digras येथे नाडी परीक्षण कॅम्प सुरू. बेजनोर उत्तर प्रदेशचे प्रसिद्ध हकीम नब्बाज अल हरमैन युनानी फार्मसी व दारेन health care centre private limited चे संचालक मौलाना हकीम शमशीर आलम गुफरानी यांचा नाडी परीक्षण करून हमखास इलाज करण्याकरिता आयुर्वेदिक औषधाद्वारे समूळ आजार नष्ट करण्याचा कॅम्प हॉटेल दरबार, आर्णी बायपास रोड येथे सकाळी नऊ ते सात पर्यंत सुरू आहे. कॅम्प केवळ तीन दिवस. गरजूंनी त्वरित संपर्क साधा. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दुर्गामातेच्या भक्तीतुन सावित्री जिजाऊ घडवा, सत्यपाल महाराजांचे Digras देवनगर येथे प्रबोधन. काल दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी श्री दुर्गादेवी मंडळ Digras देवनगरच्या दुर्गोत्सवात सप्तखंजरी वादक सत्यपाल महाराज यांचे प्रबोधन झाले. जातीयवाद, भ्रष्टाचार, व्यसन, स्त्रीभ्रूण हत्या, राजकीय कोलांटउड्या या बाबीवर प्रहार करीत त्यांनी प्रबोधन केले. तर हिंदू, मुस्लिम, बौद्ध व ख्रिश्चन या चार धर्माच्या लोकांना मंचावर बोलावून एकतेचे त्यांनी दर्शन घडविले. दुर्गा मातेची उपासना पूजन करताना स्त्रियांना सन्मानाची वागणूक द्या व आपल्या घरी सुद्धा सावित्री जिजाऊ सारख्या कन्या घडायला पाहिजे याकरिता प्रयत्न करण्याचे आवाहन सत्यपाल महाराज यांनी केले. बघूया सत्यपाल महाराज यांच्या प्रबोधनाचे काही क्षण.
अजून आहे का कोणी असं करणार? त्याने असं करतो मी. भारत माता की. एक मिनिट माझ्या भावांनो हात वर करू. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला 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 देवकी नंदन गोपाला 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 बोलो जगदंबा माता की जय, पवन सुत हनुमान की जय, रामचंद्र भगवान की जय, राष्ट्रपिता ज्योतिबा फुल्यांचा जय, छत्रपती शिवाजी महाराजांचा जय, छत्रपती संभाजी महाराजांचा जय, कंठीवाले बाबांचा जय, विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा जय, दारू पिणाऱ्या आपल्या बापाचा, बायको असताना दुसऱ्या बाईच्या मागं लागणाऱ्या कुत्र्याचा, आपलं कीर्तन काही देवा धर्मावर मी बोलत नाही. माझी देव आहे, माझी देवी आहे, माझी माय उर्फ दुर्गा देवी. माझा देव आहे माझा बाप, माझा बाप माझा देव आहे उर्फ प्रभू रामचंद्र. शेवटी देव हे कशासाठी दाखवले? देव यासाठी दाखवून राहिलो आपण पन्नास वर्षापासून देवी माता की मुलीने हलकट समजू नका. समजल्या? किल्ली बाईजवळ का हो? एवढी ताकद आहे बायाजवळ तुमच्याजवळ, किल्ली माणसाजवळ नाही. माणसं फेल झाले. जय देव जय देव जय माझी बायको, जय माझी बायको, तू जे सांगशील ते मनापासून ऐकतो. जय देव जय देव जय देव जय देव जय माझी बायको, पगाराला की नोटा तुझ्याजवळ देतो. जय देव. आपल्याला हे पटलं. आपले रत्नपारखी भाऊन पाण्याची शिशी आणून दिली. लेकरू आहे ना, हे वय देवाची भक्ती. तुम्हाला वाटते देवाची भक्ती म्हणजे घंटे हलवत बसा, डीजेवर नाचत बसा, म्हणजे काय देवाची भक्ती आहे काय? लुंगी डान्स लुंगी डान्स लुंगी डान्स लुंगी डान्स लुंगी डान्स लुंगी डान्स. नाही तर काय नऊ दिवसात दहाव्या दिवशी बाहेर येते का? देव बाजारचा सबर करो, सबर, शांती ठेवा हो. नवरा गरीब आहे म्हणून नवऱ्याला धोका देऊ नका, बेवफा सनम करू नका. आणि नवऱ्याने सांगतो, तुझ्याजवळ पैसा जास्त जमा झाला म्हणून तुले जुनी बायको बरी नाही वाटत काय कुत्र्या? रे नालायका, लग्न लावलं तेव्हा तुझी गरिबी होती, आता नोटा जमा झाला मारला काय त्या बीडच्या उपसरपंचासारखा? त्यानं बायकोले लाथ मारली आणि नाचणारींच्या माग लागला. ही आरावजी यासाठी आहे दुर्गा माता राक्षस. म्हणून आपल्या बायकोवर प्रेम करा. शेजाऱ्याची किती चांगली असली आपल्या काय कामाची. लेकर पैदा करायचे आहे तर मायलेन बापाला सांगतो, लक्ष ठेवा नाही तर वांज होते का. ये मैं नहीं बोल रहा, ये संत कबीर महाराज जी ने बात करा, लिख दिया, जननी जन ऐसा सुत, असा लेकरू पैदा करा. जननी जन ऐसा सुत, दानी अथवा शूर, नहीं तो बिचारी वांज भली, नहीं गमाए अपना नूर. पैदा कराल तर क्वालिटी पैदा करा, क्वालिटी हे क्वांटिटी वाढवत नका बसू दरवर्षी दरवर्षी. म्हणून दुर्गा देवी आहे की पोरी ज्यानं पोराची वाट पाहिली त्याने दुर्गा देवी कळली नाही बे. पन्नास वर्ष काय का अवघा जन्म गमाव देवाच्या मूर्त्या बस होता बस होता, पण त्या पोरीले न पोराले भेदभाव केला ना. म्हणून ज्या बाईले दोनच पोरी आहेत तिनं उभं राहा.
हा, राहा लवकर, राहा लवकर.
डॉक्टरी मुली आहे, मुलंही डॉक्टर आहे, मग ह्या मुली काय देवीपेक्षा कमी आहे. म्हणून जे लोक मुलाची वाट पाहतात, चार चार पाच पाच पैदा करता, विड्रॉल करता, तपासता, अजूनही तपासून राहिले काही काही हरामखोर, आणि पोरगी असली की विड्रॉल करता राक्षसाची अवल्यात. त्या पोरीले पोटातल्या पोटात मारतात आणि देवीच्या मूर्तीची पूजा करतात. जित्या देवीने हलकट समजतात आणि तुम्ही बाया नवऱ्याला मदत करता. तुम्ही म्हाताऱ्या बाया, आता आपल्याला पोरगी बंद झाली, पाळून ये जा. यवतमाळचा कोणता डॉक्टर आहे व तो, त्याचं उभाऱ्या खालीचं नाव सांगा ना पत्रकाराला, मी सांगतो. त्या बापाने म्हणाले ना, जय माताजी. अरे तुझ्या आजीने म्हणायला जय माताजी करो बुलावा, देवनगर के देवी ने बुलाया है. देवनगर वाले, नगरवाले सारे बोलो, जोर से बोलो, चलो. म्हणून माझ्या माय बापो, मुलीले कमी लेखू त्यासाठी ज्याले पोरं नसतील, ज्याले मुलगा नशीन, त्याला आता पिकअप घेऊ नका.
नका.
कोण्या बाईचा आवाज आहे हो? पिकअप म्हणजे लक्षात आलं ना? हा, तिची तब्येत खराब करू नका, जास्त बाळणपण करू करू. तुमचं काय जाते आहे त्या वेळाच्या नागोबा. तुमच्यातले चांगले पोरं न विकऊ पोरं राजकारणात जा, पण लोकांना ज्या पक्षावर मतदान केलं त्याच्यातच राहायचा, नाही तर आकू. सत्यपालला खासदारकीच्या इलेक्शनमध्ये आमदारकीच्या लाखो रुपये दिले असते, पण हम बेचे नाही गए. आम्हाला बच्चू कडू आवडते, शेतकऱ्याचा नेता. आम्ही बच्चू कडू साठी जाऊ, कारण बच्चू कडू हा अपंगाचा देवता आहे. आम्हाला पक्ष कोणता आहे ते घेणं देणं नाही. अदानीची अवलाद नाही, शेतकऱ्याची बाई आहे, गरीबाची. म्हणून मी पोलीस निरीक्षक ठाणेदार साहेब मुंडे साहेबाकडून तुमचा सत्कार करू आपण, कारण त्या पोरीचे बॉस आहे ते, म्हणजे ठाणेदार पोलीसवाल्याचे बॉस राहतात आणि यायचे बॉस राहते डीवाय एस पी. आता अजित दादाले फोन नव्हता लागला काय डीवाय एस पी मॅडमचा? हॅलो, यायचं पद काय कमी आहे का मुंडे साहेबाचं? मुंडे साहेब मायचा सत्कार, याची पोरगी पोलीस मध्ये आहे साहेब.
टाळ्या.
वा, मी साहेबांचा सत्कार शाल दे रे. मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती करतो, साहेबाचा शाळा आहेत ना आपल्या जवळ अजून? हो, आण हे घ्या मंडळाचे कार्यकर्ते यायच्या हातानं करू. अलीकडे हिंदू मुसलमानात आगा लावणं चालू आहे. मी पाया लागतो तुमच्या देवाले, हिंदू नसते आणि मुसलमान नसते. आता देवीच्या मंदिरात मुसलमान किती कीर्तनात बसेल आहे.
मी धन्यवाद देतो त्यांना. अरे वर्गणी काही काही मुसलमानानं दिली या कार्यक्रमात, दिली की नाही मंडळवाले बोला. कारण मला मुंबईला इथचा एक मोमेडियन व्यापारी भेटले होते, महाराज जी देवनगर में आ रहे तुम, मंडल वाले आ गए ते बोले. माझ्या लक्षात आलं सालं हे राजकारणी लोक हिंदू मुसलमानात भांडणं लावते, इस्लाम खतरे में है, हिंदू धोखे में है. अरे चोट्टे आके देख, यहाँ पे मुसलमान भी कीर्तन सुनने में बैठे हुए हैं और हिंदू भी है, बौद्ध भी है. एखाद्या मुसलमानाला आता दुसऱ्याला कायले उभं करू, हे अफजल भाई आहे ना, अफजल भाई तुम मोबाईल दूसरे के पास दो, एक मिनट दो तुम, तुम्हारा चैनल है क्या, हमको फाइनल करते क्या? अफजल भाई आपने मुझे बुद्ध और धम्म खानावळ में ये लालाजी वगैरह तुम मिलके आए थे ना, मेरे को खाना है. मंडळाच्या एखाद्या कार्यकर्त्यांना या या दोघांचा सत्कार करा. या बरं, हिंदू, मुसलमान, बौद्ध, ख्रिश्चन, सोनार, चामार, माळी, कुणबी, या ना एखाद्या कार्यकर्त्यांना या. तुम्ही कोण आहात दादा? तुम्ही कोण?
हा माईक घ्या, तो माईक घ्या, बोला.
आता कुलवे भाऊ झाले, आता दुसरे या एक जण. अरे या या कलरसाठीच भांडा, याचा निळा त्याचा हिरवा, मुसलमानाचा हिरवा, बुद्धाचा निळा, ख्रिश्चनाचा पांढरा आणि हिंदूचा भगवा. या कलरसाठीच भांडा. अरे कलेक्टर व्हायसाठी भांडा. घराच्या गरीबाची पोरगी पोलीसवाली झाली. म्हणून माझ्या माय मावल्यांनो, तुम्हाला देवी करायची आहे तर जिजाबाई व्हा. शिवाजी सारखा माणूस पैदा करा राजा, हिंदू मुसलमानाले जोडणारा राजा, अठरा पगड जातीचे मावळे सोबत नेणारा राजा माझा शिवाजी. वंदे मातरम.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
ओके, पचास साल भी पचास साल हो गए ये मंडल को. ये है मंडल का काम. तुमच्यामध्ये देवनगरचे देव आहे. आज माझा कार्यक्रम कोण्या गावात झाला? या गेलो.
देवा होऊनिया खेलो देवा होनिया खेलो, देवा होनिया खेलो, देवा होनिया खेलो.
बोलो रामचंद्र भगवान की जय. श्रीराम जय भीम, सलाम वालेकुम, जय माता दी.
जय श्रीराम, जय हिंद.
जोर से बोलो, सारे बोलो, हिंदू मुसलमान बोलो. अरे माताजी नाही तर अम्मी म्हणीन, शेवटी एकच आहे ना बेटा. तू मम्मीला काय म्हणत? माय. मी आई म्हणतो, मुसलमान अम्मी म्हणतात. शेवटी मम्मी, आई, माय एकच आहे, तिचं नाव आहे माय. दुर्गा देवीची पूजा करा आणि आपल्या बायकोले देवी समजा. हे बाई देवी बसवण्याचं कारण जय जय हे जगदंबे त्यासाठी देवीची पूजा करायला लागते.
माता जो भी
मुला छोट्या मुलीला मुलामध्ये भेदभाव करू नका, कोण्या माई बहिणीवर अन्याय करू नका.
सब कुछ पाता. जय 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 जगदंबे माता.
अरे कोण्या गरीबाच्या पोरीवर अन्याय करू नका. मामाचा हात धरला बाबू, माझ्या मायचा हात धरला. आणि कोणी लघवीले जायची गडबड मंदात करू नका. जास्त अर्जंट असेल तर इकडे पा, प्रेशर ब्रेकचा वापर करा. आपली नीतिमत्ता चांगली ठेवा, यासाठी जोर से बोलो.
जय माता दी सारे बोलो.
जरा जरा जोरात आवाज द्या.
देवकी नंदन गोपाला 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 गाडगे बाबा.
बोलो गाडगे बाबा की, छत्रपती शिवाजी महाराज की, राष्ट्रपिता ज्योतिबा फुल्यांचा.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.